स्वागत आहे तुमचं आणि आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सोमवार आहे. आज आमच्या कागलचा आठवडी बाजार असतो, त्यामुळे आज मी बाजार केलेला आहे. आता सांगते बाजारातून काय काय आणलेले आहे ते. बघू शकता इथं.
20 रुपयाला 6 लिंबू दिलेले आहेत त्यांनी आणि कणसं 20 रुपयाला आणि शेवग्याच्या शेंगा 10 रुपये आणि काकडी 20 रुपये,
आधी हे दाखव.
टोमॅटो 10 रुपये, गाजर 20 रुपये, मेथीची पेंडी 20 रुपये, कणसं 20 रुपये, कोथिंबीर 10 रुपये.
हे दाखव, हे दाखव. आजी, हे दाखव.
हां, बघू शकताय, अन्वीनं आणल्या आणल्या आल्या गाजर खायला चालू केली आहे.
आधी काकडी खाल्ले म्हणाच.
दोन काकड्या पण खाल्लेली आहे तिनं.
या आलं आणलं काय?
आलं 20 रुपयाचं.
आणि मिरची खाल्ली सांग की.
मिरची 10 रुपयाची. मी बघा गाजर कशी खातीये.
खात.
आणि ते आणले ते गोड खायला.
20 रुपयाचे ते. थांब, सुपर बाजारमधलं काही सामान आणले आहे. बघू शकता, ही चकली आणलेली आहे अन्वीसाठी खायला आणि डासाच्या उदबत्त्या आणि देवासमोरच्या उदबत्त्या संपल्या होत्या म्हणून आणल्यात. माझा उपास आहे म्हणून शाबू चिवडा,
गरम कापते तुला लागल.
केळी वेपर्स, पोरगीसाठी बिस्किट आणले हायड अँड सीकचं, मॅगी आणि श्रीखंडाच्या गोळ्या, एवढं सामान आणलेलं आहे. बघू शकता, हे 187 रुपये झाले एवढ्या सामानचं. आणि हा देवगड हापूस आणला, आंबा आणला आहे 500 रुपये डझन. बघू शकताय. तर असं सामान आणलेलं आहे सगळं. आणि मी आमची चकली खात आहे बघा इथं कुडूम कुडूम. चकली कशा आहे? अन्वीला पॉपकॉर्न पाहिजे होते म्हणून पॉपकॉर्न करायला ठेवले आहेत. बघू शकता, इथं पातेल्यात एका आणि झाकण झाकलं आहे त्याच्यावर. इथं हे पॉपकॉर्नचा कागद पडलेला आहे. झाल्यावर दाखवते पॉपकॉर्न तुम्हाला. गरमागरम इथं पॉपकॉर्न तयार झाले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढले आहेत, अजून गरम आहेत. आणि अन्वी खाण्यासाठी खूप उत्सुक आहे, तिला पॉपकॉर्न खूप आवडतात. बघू शकता, हे पॉपकॉर्न केलेलं पातेलं.
असे पॉपकॉर्न आहेत हे.
हा एक तुला.
पॉपकॉर्न कसे आहेत? छान.
आणि बघा कशी पॉपकॉर्न खाण्यात मग्न आहे. कसे झालेत विचारलं तर ती सांगत पण नाही आहे.
पॉपकॉर्न कसे झाले?
इतकी पॉपकॉर्न खाण्यात मग्न आहे ती.
छान झाले?
चांगलं झालं सांग की.
संध्याकाळची वेळ आहे, त्यात लाईट गेलेली आहे. बघू शकता इथं पाणी आलेले आहे. त्यात खालचा ड्रम पूर्णपणे रिकामा झाला आहे. त्यात पाईपेने पाणी सोडलेलं आहे. मी ड्रम हळूहळू भरत आहे, बघू शकताय. आमच्या इकडे 15 दिवस सकाळी आणि 15 दिवस संध्याकाळी असं पाणी असतंय. तुमच्याकडं कसं असते पाणी सांगा तुम्ही कमेंट करून मला सांगा. सकाळी असलं तर पाण्याची वेळ फिक्स असते, पण संध्याकाळी असलं तर काय वेळ फिक्स नसते पाण्याची. कधी 5ला येतं, कधी 6ला येतं, कधी 9ला पण येतं. तर असं आहे सगळं गणित पाण्याचं. इथं ड्रम भरत आहे हळूहळू, बघू शकताय. एकदम फोर्सनं पाणी आलेलं आहे. पाणी भरलं आणि माझ्या हातातनं पाईप निसटलेली आहे, बघू शकता तुम्ही इथं. आता ड्रम पूर्णपणे झाकला आहे मी आणि पाईप उचलून वर ठेवलेली आहे. आता बालदी भरते, बघू शकताय पाण्याचा आवाज येत असेल असं तुम्हाला. आता बालदी पण भरत आलेली आहे. पाण्याचा नळ बंद करते आता इथं बालदी भरल्यानंतर. आता नळ बंद करून मी बाहेर आलेली आहे. इथं बाहेर पाण्याची टपरी आहे जी बाथरूमवर आणि संडासवर एक बसवलेली आहे, बघू शकताय. ही पण भरलेली आहे. आता आजच्या संध्याकाळच्या जेवणात काय काय आहे तुम्हाला दाखवते. कैरीची डाळ केलेली आहे, आमरस केलेला आहे आणि इथं चपाती आहे जी आईनं केलेली आहे. त्यामुळं मी मस्त जेवण एन्जॉय करणार आहे. तुम्ही पण या माझ्याबरोबर जेवायला. भात आहे, तसेच भाजीही आहे. तर व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा. पाहिल्याबद्दल धन्यवाद. आजचा हा दुसरा दिवस आहे. सकाळी गरमागरम चपाती आणि कांदा भजी केलेली आहे तिथं. तुम्ही पण या गरमागरम भजी खायला.
इथं गरमागरम कांदा भजी आणि चपाती केलेली आहे. अन्वीला सगळं मला पाहिजे म्हणती, तू खाऊ नकोस म्हणती. बघू शकताय कसं मध्ये मध्ये हात घालेले. आणि इथं खिचडी भातसुद्धा केलेला आहे गरमागरम. त्यात जरा मीठ कमी पडले आहे, त्यामुळं बाजूला इथं मीठ घालायचंच विसरले मी, त्यामुळं बाजूला घेतलेलं आहे मीठ. आणि आंब्याची चटणीसुद्धा केलेली आहे आंबट गोड अशी, तीसुद्धा घेतलेली आहे खायला. तर तुम्ही पण या कांदा भजी आणि खिचडी भात खायला. चला तर तुम्हाला कसा वाटला खिचडी भात आणि कांदा भजी हे कॉम्बिनेशन ते कमेंट करून सांगा.
आमची अन्वी बघा इथं आंब्याची कुल्फी खात आहे, आईस्क्रीम खात आहे आंब्याचं.
ते धरा.
कशी झाली आंब्याची आईस्क्रीम?
मी कशी सांगू, खाऊ दे ना मला.
खाल्लीस की आता? कसं झालंय? छान झालंय?
खाऊ दे मला.
तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग व्हिडिओ छोटासा, तर लाईक करा, आवडला असेल तर शेअर करा आणि माझ्या चॅनलला खूप सबस्क्राईब करा.
आईस्क्रीम म्हणजे अन्वीच्या आवडीचा एकदम.